pat महाराष्ट्र संकलित चाचणी क्रमांक एकचे गुण swift chat ॲपवर कसे भरावेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच शाळा व शिक्षक नोंदणी कशी करावी ते सुद्धा या व्हिडिओमध्ये पाहता येईल. swift chat ॲपची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती लिंक ओपन करावी. शाळा नोंदणी करण्यासाठी शाळेचा युडायस क्रमांक टाकावा. त्यानंतर शिक्षक कोड म्हणजे शालार्थ I D टाकावा. बदलीनंतर शिक्षकांचे शालार्थ I D युडायसमध्ये इम्पोर्ट केलेले आहेत. नवीन शाळेमध्ये आपण नोंदणी करू शकता. त्यानंतर शिक्षकाचे नाव आलेले आहे, होय हे बरोबर आहे वर क्लिक करावे. विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा, या ठिकाणी इयत्ता निवडावी. त्यानंतर विषय निवडावा. यामध्ये मराठी प्रथम भाषा निवडल्यानंतर आपल्याला त्या विद्यार्थ्याचे गुण भरता येतील. विद्यार्थ्याचे नाव निवडावे. त्यानंतर उपस्थित निवडावे. सर्वेक्षण सुरू करा यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्या विद्यार्थ्याचे प्रश्ननिहाय गुण भरता येतील. प्रश्नाचे गुण निवडून जतन करावर क्लिक करावे. अशा पद्धतीने आपल्याला विद्यार्थ्याचे गुण भरता येतात. त्यासाठी गुणांचा संकलन तक्ता सोबत असणे आवश्यक आहे. या ठिकाणी भरलेले गुण परत एकदा आपण पाहू शकता. हिरव्या रंगामध्ये प्रश्न क्रमांक आलेला आहे आणि शेवटी सर्वेक्षण पूर्ण करावर क्लिक करावे. या ठिकाणी विद्यार्थ्याचे गुण भरलेले आहेत. दुसरा विषय निवडण्यासाठी दुसऱ्या विद्यार्थ्याचे गुणसुद्धा आपण या ठिकाणी भरू शकता. दुसरा विषय निवडण्यासाठी होम मेनूवर जावे. त्यानंतर विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा, इयत्ता, त्यानंतर विषय निवडावा, विद्यार्थ्याचे नाव निवडावे, उपस्थिती, त्यानंतर मूल्यांकन सुरू करा आणि सर्वेक्षण सुरू करावर क्लिक करावे. या ठिकाणी प्रश्ननिहाय गुण भरणे सुरू आहे. प्रत्येक प्रश्नाचे गुण भरल्यानंतर जतन करा आणि पुढे सुरू ठेवा यावर क्लिक करावे, म्हणजे भरलेले गुण सेव्ह होतील.
प्रश्ननिहाय गुण भरण्या अगोदर विद्यार्थ्याची उत्तरपत्रिका किंवा संकलन तक्ता समोर असणे आवश्यक आहे. सर्व प्रश्नांची उत्तरे झाल्यानंतर सर्वेक्षण पूर्ण करावर क्लिक करावे. त्यानंतर तिसरा विषय निवडूया, थर्ड लँग्वेज इंग्रजी. विद्यार्थ्याचे गुण भरल्यानंतर त्यासमोर पूर्ण असे दिसेल आणि जर गुण भरायचे असतील तर प्रलंबित असे दिसत आहे. इंग्रजी विषयाचे गुण या ठिकाणी आपण भरत आहोत. प्रश्न क्रमांक व्यवस्थित पाहावा आणि त्याचे गुण निवडावे. त्यानंतर जतन करा आणि पुढे सुरू ठेवा यावर क्लिक करावे. त्यानंतर सर्वेक्षण पूर्ण करावर क्लिक करावे. तिन्ही विषयाचे गुण या ठिकाणी भरून पूर्ण झालेले आहेत. आपल्याला सारांश पाहायचा आहे. एखाद्या वर्गातील एखाद्या विषयातील किती विद्यार्थ्यांचे गुण आपण भरलेत तो सारांश आपण या ठिकाणी पाहू शकतो. यादीमधून विषय निवडावा. विषय निवडल्यानंतर त्या वर्गातील एकूण विद्यार्थ्यांपैकी किती विद्यार्थ्यांचे गुण भरले ते आपण सारांशमध्ये पाहू शकतो. त्यानंतर एखाद्या विद्यार्थ्याचे गुण पुन्हा एकदा भरायचे असतील तर ते सुद्धा आपल्याला भरता येतील. त्यासाठी होम मेनूवर जावे, विद्यार्थ्याच्या कामगिरीची नोंद ठेवा, इयत्ता निवडावी, विषय निवडावा आणि त्या विद्यार्थ्याच्या नावावर क्लिक करावे. होय म्हणल्यानंतर आपल्याला त्या विद्यार्थ्याचे गुण पुन्हा एकदा भरता येतील. अशा पद्धतीने संकलित चाचणी क्रमांक एकचे गुण आपल्याला भरायचे आहेत. धन्यवाद.